ओढ तुझ्या मिळण्याची. घन व्याकुळ मी. आज राहुल ऋजुताला पाहायला आला होता. पाहण्याचा कार्यक्रम छान पार पडला. राहुलला ऋजुता फार मनापासून आवडली. त्याच्या अपेक्षेप्रमाणे प्रत्येक गोष्ट ऋजुतामध्ये होती. दिसायला सुंदर, स्मार्ट, उच्चशिक्षित, मॉडर्न तरीपण संस्कारी आणि भारतीय पत्नी शोभेल असे दोन्ही कंगोरे ऋजुताच्या व्यक्तिमत्वात होते. राहुलनी मनात ठरवून टाकले, लग्न करेल तर हिच्याशीच. ऋजुताला मात्र आता लग्न करायचे नव्हते. लग्नाबद्दल खरे तर फार स्वप्न रंगवून ठेवली होती तिने. पण सध्या ती आपली लाईफ, आपला जॉब ती एन्जॉय करत होती. आणखी काही वर्षांनी लग्न करू असे तिने ठरवले होते. पण घरच्यांच्या आग्रहाखातर ती पाहण्याच्या कार्यक्रमाला तयार झाली होती. राहुलला पाहिल्यानंतर तिचे विचार मात्र बदलले होते. राहुल होताच तसा स्मार्ट, हँडसम, उच्चशिक्षित, पाहताक्षणीच त्याच्यावर कोणालाही क्रश होईल असाच. घरचेही सर्व चांगले, सर्व मंडळी शिकलेली पण संस्कारी. थोडक्यात ऋजुताला आता नाही म्हणण्यात काही कारणच उरले नव्हते. राहुलच्या हातात चहाचा कप देताना त्याच्या हाताचा हलकासा स्पर्श तिच्या हातांना झाला आणि एकमेकांच्या डोळ्यात पाहून त्यांनी तिथेच एकमेकांना वरले होते. घरच्यांनी लवकरच लग्नाची तारीख काढली. दोघांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. राहुल आणि Rujuta made for each other. Perfect match, लक्ष्मी-नारायणचा जोडा. दृष्ट लागावी असा विवाहसोहळा पार पडला. दोघांनाही मित्रमंडळ, परिवाराकडून खूप कॉम्प्लिमेंट मिळाल्या. ऋजुताच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना तिचा सुंदर मोहक, लाजरा चेहरा राहुलच्या डोळ्यात कायमचा साठवला गेला. काही क्षण तर त्याला विश्वास बसेना की आपल्याला इतकी सुंदर मुलगी आपल्याला हवी तशी पत्नी म्हणून मिळाली. हे स्वप्न तर नाही ना, याची त्याने एकदा खात्री करून घेतली स्वतःला चिमटा काढून. इकडे ऋजुताही देवाला मनापासून धन्यवाद देत होती. राहुलसाठीच मी या जगात आले आणि आयुष्यभर त्याचीच होऊन राहील असे ती मनातल्या मनात म्हणत होती. दोघे घरी आले. राहुलच्या घरच्यांनी नव्या सुनेच्या स्वागतामध्ये कशाचीही कमी ठेवली नाही. सर्व काही जणू स्वप्नात होते आज. पण राहुलचे मात्र एक स्वप्न आज पुरे होणार नव्हते. कारण सत्यनारायण पूजा होईपर्यंत ऋजुता त्याच्या खोलीत झोपणार नव्हती. आणि पूजा चांगली 5 दिवसांनी होती. हे 5 दिवस राहुलला चांगले 5 वर्षे वाटू लागले. त्यातच त्याची बहीण नेहा आणि घरच्यांचे चिडवणे. भरीसभर म्हणजे ऋजुता त्याच्या आजूबाजूला असायची. तिचे सुंदर दिसणे, लाजून बोलणे, नव्या नवरीच्या रूपात ती आणखीनच आकर्षक वाटायची राहुलला. देवदर्शनाला गेल्यावर सर्वांच्या नकळत प्रवासात त्याने तिचा हात धरून ठेवला होता आणि एकदा तीही त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती. तो क्षण कधीच संपू नये असे त्याला वाटत होते. मनापासून ते दोघे एकमेकांचे कधीच झाले होते. आता फक्त मिलनाची वाट बघत होते. ती त्याचे ती त्याची होण्यासाठी, त्याच्यातच सामावून जाण्यासाठी फक्त आता एकच दिवस उरला होता. आणि आज तो क्षण आला. पूजा पार पडली आणि ऋजुताची नणंद नेहा तिला सजवून रूममध्ये घेऊन गेली. रूम सर्वत्र गुलाब आणि मोगरा यांनी सजलेली होती. सुगंधी दिवे लावले होते. रूममध्ये मंद प्रकाश होता आणि 16 शृंगारलेली ऋजुता. आज खास राहुलने साडी दिलेली नेसली होती. विचारात हरवून गेलेली ऋजुता. अशातच राहुल रूममध्ये कधी आला कळलेच नाही तिला. फार सुंदर दिसतेस. राहुल म्हणाला. ती फक्त लाजली. बस ना म्हणत राहुलने तिला पलंगावर बसवले. राहुलने भेट म्हणून आणलेला हिऱ्यांचा हार तिच्या गळ्यात घातला. त्याच्या हातांचा स्पर्श होताच तिच्या मनाची धडधड वाढत होती. हार घालण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यात घातलेला हात त्याने तिच्या खांद्यावरून हातापर्यंत नेले व तिचे हात उचलून आपल्या ओठांना लावले. आता मात्र ऋजुताच्या मनाची धडधड फार वाढली होती. आपल्याला आज असे का होते हे तिला कळतच नव्हते. तिच्या ओठातून शब्दच फुटत नव्हते. राहुलला तिची अवस्था कळली होती व तो तिला म्हणाला, आज आपण फक्त गप्पा मारूयात. मला तुझ्याशी खूप काही बोलायचे आहे पण हे घरचे लोक भेटूच देत नव्हते आपल्याला. असे म्हणून त्याने बोलणे चालू केले. मोबाईलमधील लग्नाचे फोटो पाहत त्यांनी रात्रभर गप्पा मारल्या. सकाळी नेहा तिला उठवायला आली व चिडवून म्हणाली, हम्म, रात्रभर झोप झाली नाही वाटतं. नसेल झाली तरी आता उठावे लागणार कारण उत्तरपूजा करायची आहे असे सांगितले आहे आईने. ऋजुता आवरायला लागली. तिला राहुलचा समंजसपणा फारच आवडला व ती त्याच्या आणखीनच प्रेमात पडली की त्याने किती समजून घेतले आपल्याला. पण एकीकडे ती विचारात पडली की असे काय झाले मला? इतके का घाबरलो आपण? या गोष्टींसाठी मानसिकरित्या तयार होते. आपण एवढे स्मार्ट, सुशिक्षित याबद्दल सर्व माहिती होती मला. मग असे का व्हावे? कदाचित पहिल्यांदा असे सर्वांचेच होत असेल असा विचार करून ती उत्तरपूजेसाठी तयार झाली. पूजा झाली की तिला माहेरी जायचे होते 4-5 दिवसांसाठी. तशी रीतच असते म्हणा. जेवण आटोपल्यावर ती बॅग भरायला खोलीत आली. तिच्यामागे राहुलही आला. तिचा हात हातात घेऊन म्हणाला, लवकर येशील ना? हो, 4-5 दिवसात येईल किंवा तुम्ही न्यायला याल तेव्हा. त्याच्या डोळ्यात पाहून ती म्हणाली, मी वाट बघेल. तिच्या बोलण्यात राहुलला हुरहूर जाणवली. तिला जावेसे वाटत नव्हते हे स्पष्ट दिसत होते तिच्या डोळ्यात. त्याने तिला जवळ घेतले व तिच्या गळ्यात हात घालून आपले ओठ तिच्या ओठांवर हलकेच ठेवले. ती लाजली व त्याला कडकडून मिठी मारली. तो सुखावला व तिला घट्ट मिठीत धरले. इतक्यात नेहाने दार वाजवले. दादा, वहिनी चारच दिवसांसाठी जाणार आहे, वर्षभरासाठी नाही. चला खाली लवकर. राहुलने मिठी सोडली व तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला, मी लवकरच येईन घ्यायला. तोपर्यंत आपण फोनवरच गप्पा मारू. असे म्हणत त्याने निष्क्रियपणे तिला डोळा मारला. ती हसली व लाजून खाली गेली.
मिळण्याच्या पहिल्या रात्रीचे अर्धवट राहिलेले मिलन पूर्ण व्हायची आता ते वाट बघत होते. ऋजुता माहेरी आली. गाडीतून उतरताच घराकडे पाहून गोड हसू चेहऱ्यावर उमटले. तिचे छानसे टुमदार बैठे दोन मजली घर होते. घराभोवती मोठे अंगण आणि सुंदरशी बाग होती. गेटमधून आत जाताच समोर आई-बाबा उभे होते. ती पळतच आईच्या गळ्यात पडली. घरी पहिल्यांदाच आलेल्या माहेरवाशिणीचे कोडकौतुक सुरू होते. मोठे कुटुंब असल्यामुळे तिच्याभोवती गर्दी झाली. आजी, आत्या, काका, काकू, भाऊ, भावजय सर्वजण विचारपूस करत होते. चेष्टामस्करी करत छान दिवस जात होते. पण तिला राहुलची सारखी आठवण यायची. राहुल तिला रोज रात्री फोन करायचा व त्याच्याशी गप्पा मारत ती झोपी जायची. आज 4 दिवस झाले आणि स्वयंपाकाचा मोठा घाट घातला होता. कारण आज जावई पहिल्यांदाच येणार होते सासूरवाडीला. ऋजुता फार खुश होती. तिने कौतुकाने त्याच्या आवडीचा स्वयंपाक केला व तयार होऊन त्याची वाट पाहू लागली. भावजया हसत चिडवत पाहत होत्या. लग्नाआधी स्वयंपाकघरात कधी न येणारी ऋजुता आज निगुतीने जेवण बनवत होती. इतक्यात नवऱ्याच्या आवडीनिवडी कशा कळल्या?
गाडीचा आवाज आला तशी ती दाराकडे.
भावजई हसून विचारते. धावली. देखण्या राहुलने आज गुलाबी शर्ट आणि चॉकलेटी ट्राउझर घातली होती. त्याचे रुबाबदार रूप पाहून ऋजुता नकळत लाजते. गाडीतून उतरलेल्या राहुलला पाहून धावतच जावे व त्याला घट्ट मिठी मारावी असे ऋजुताला वाटते. पण आजूबाजूला मोठी माणसे होते म्हणून तिने स्वतःला आवरले. जावई पहिल्यांदाच घरी आल्यामुळे जोरात पाहुणचार सुरू होता. घरातील सर्व मंडळी आपुलकीने जावयाचे कौतुक करत होते. राहुलने सर्वांसाठी भेटवस्तू आणल्या होत्या. राहुल ऋजुता दोघे मिळून प्रत्येकाला भेटवस्तू देऊन प्रत्येकाच्या पाया पडून आशीर्वाद घेत होते. या सर्वांच्या गोंधळातून त्या दोघांच्या नजरेतून होणाऱ्या खाणाखुणा ऋजुताच्या आईने हेरली व दोघे एकमेकात छान गुंतलेले पाहून तिला छान समाधान वाटले. राहुलने ऋजुतासाठी साडी आणली होती. पण आता सर्वांसमोर कशी देऊ म्हणून परत ठेवली. जेवण वगैरे आटोपल्यावर आईने दोघांना ओवाळले. फोटो वगैरे काढून झाल्यावर दोघे घरी जायला निघाले. पुन्हा एकदा माहेराला निरोप देताना ती हळवी झाली. तिला प्रेमाने सांभाळण्याचे वचन पुन्हा त्याने एकदा दिले. त्याचे आश्वासक शब्द ऐकून माहेरची मंडळी गालातून हसली आणि डोळ्यातून व्यक्त झाली. काहीसा उदास मनाने ऋजुता गाडीत बसली. राहुलने तिच्या खांद्यावर हात ठेवत डोळ्यांनी शांत हो म्हटले. घर तसे जवळच होते पण राहुलने गाडी मधल्या घाटात आणली.
वातावरण छान पावसानंतर जाणवणारा गारवा होता. नुकतेच मोकळे झालेले आकाश पाहून प्रसन्न वाटत होते. अलगद वारा वाहत होता. राहुलने गाडीचा दरवाजा उघडून समोर हात केला. प्रश्नार्थक नजरेने तिने त्याच्या हातात हात देऊन बाहेर आली. दोघे उंच घाटावर होते. तेथे एक लहानसे मंदिर होते. मंदिरात मंजूळशी घंटा होती. दोघांनी जाऊन दर्शन घेतले. मंदिराच्या बाहेर एक कट्टा होता. तिथून शहर दिसत होते. उंचावरून खाली पाहताना राहुलने तिच्या खांद्यावर हात ठेवून जवळ ओढले. खट्याळ वारा दोघांच्या मधून वाहायचा प्रयत्न करत होता. ती समोरचा शांत निसर्ग पाहत होती आणि राहुल तिच्या चेहऱ्याकडे टक लावून बघत होता. वाऱ्याने उडणारे तिचे कुरळे लांब केस तिच्या चेहऱ्यावर येत राहुलला चिडवत होते. त्याने ते हाताने कानामागे टाकले तशी ती हलकीच हसली. राहुलच्या खांद्यावर डोकं ठेवून हातात हात गुंफून फक्त पुढे पाहत होती. आता बरीच शांतता वाटत होती. निघूया? त्याने विचारले. ती परत उदास झाली. राहुलने गाडी सुरू केली. पण ती बाहेरच पाहत होती. आता तिचे मन वळवण्यासाठी तो खट्याळपणे तिला छेडू लागला. गाडी चालवताना तिचा हात पकडायचा व ती खोटे चिडायची. त्याने हळूच तिच्यासाठी आणलेली साडी एका हाताने काढली आणि तिच्यासमोर धरली. सुंदर आकाशी रंगाची प्लेन साडी. नाजूक नक्षीचा किनारा असलेली. पाहून ऋजुता पुन्हा हसली. दोघे घरी परतले तसे सासू-सासरे आणि नेहा सगळे खुश झाले. आनंदाने सहभोजन झाले. वहिनी, दादाला तर अजिबात करमत नव्हते. रोज विचारायचा, जाऊ का घ्यायला? नेहा थट्टा करत होती. ऋजुता जास्त बोलत नव्हती. पण तिला छान हसायला येत होतं. या नवीन घरात एकदम करमून गेलं. घराने तिला आपलंसं केलं. सासू-सासरे मोकळ्या स्वभावाचे होते. त्यामुळे हनीमूनबद्दल त्यांनी विषय काढला. राहुल हसून केसातून हात फिरवत म्हणाला, बघू, आम्ही दोघं प्लॅन करतो. ओहो, असं आहे का? जा जा रूममध्ये जाऊन प्लॅन करा. नेहा चिडवत म्हणाली. ऋजुता लाजली. आतमध्ये निघून गेली. अंघोळ करून मंद सुगंधचा परफ्यूम लावला. राहुल आला तशी पुन्हा घाबरली. आज त्यांचे मिलन पूर्ण होणार होते. ऋजुताने मनाची पूर्ण तयारी केली होती. पण आज पुन्हा तिला धडधडायला लागले. राहुलला तिची अवस्था बघून हसू आले. त्याने तिला जवळ ओढले. ती अजूनच थरथरायला लागली.
राहुल चावटपणे तिला म्हणाला. अगं अशी काय करतेस काही माहीत नसल्यासारखं? त्याने तिला मिठीत घेतले व तिची हनुवटी हाताने वर करून ओठांचे चुंबन घेतले. तिनेही डोळे मिटून स्वतःला समर्पित केले. त्याने हळूच तिच्या पाठीवरचे केस बाजूला सारून तिच्या नाईट गाऊनची झीप ओपन केली. खांद्यावरून तिचा गाऊन बाजूला करताना ती लाजून चूर झाली व आणखीनच थरथरायला लागली. आजचा राहुलचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. त्याचे प्रेम ती मनापासून अनुभवत होती. पण तरी तिला कसलीतरी अनामिक भीती वाटत होती. तिचे हृदय जोरजोरात धडकत होते व तिचे अंग थरथरत होते. राहुल हळुवार पुढे गेला. प्रणयरात्र रंगू लागली. पण त्याच क्षणी. राहुल! ती जोरात किंचाळली. तिला ती वेदना असह्य झाली. राहुल थांबला. तिला जवळ घेतले. ती घामाघूम झाली होती. श्वास जड झाले होते. त्याने तिचे हात हातात घेऊन प्रेमाने कुरवाळले. ती शांत झाली आणि हळूच म्हणाली, राहुल, प्लीज नको. राहुल म्हणाला, वेडी आहेस का? हे बघ, तुला त्रास होत असेल तर आता आपण नको काही करायला. असे म्हणून त्याने तिच्या कपाळावर चुंबन घेतले. त्याच्या खांद्यावर डोके ठेवून ती झोपी गेली. आज त्यांनी फक्त एकमेकांचा उबदार स्पर्श अनुभवला. सकाळ झाली. ऋजुताने खाली येऊन आवराआवर केली. सासूबाईसोबत गप्पा मारल्या. सगळ्यांसाठी नाश्ता केला. राहुल अजून उठला नव्हता. असाच आहे तो, सासूबाई म्हणाल्या. उठव जा. ती खोलीत आली. राहुल झोपला होता. तिने त्याला उठवले. तो हसत तिला गुडमॉर्निंग म्हणाला. पण ऋजुता मात्र हसली नाही. तिने नजर खाली केली. राहुल उठून म्हणाला, वेडाबाई, काय झालं? ती गप्प. राहुल थोडा सिरियस होऊन तिच्याजवळ जाऊन म्हणाला, तुला त्रास होत असेल तर डॉक्टरकडे जाऊया का? ती फक्त मानेनेच नाही म्हणाली. तुला आईकडे जायचं आहे का? जाऊन ये एक दोन दिवस, बरे वाटेल तुला. त्याचा समंजसपणा पाहून तिला रडायला आले. त्याने तिचे डोळे पुसले. I am sorry, ती म्हणाली. इतक्यात राहुलने तिच्या ओठांवर हात ठेवला व म्हणाला, नो सॉरी. होतं असं कधी कधी. कालची रात्र गेली. पण रोज असं तुला थोडीच सोडणार आहे. असे बोलून त्याने तिला डोळा मारला. ती हसली व खाली निघून गेली. राहुलने नाश्ता केला व तयार होऊन ऑफिसला निघाला. तेवढ्यात त्याची बहीण नेहा एक पॉकेट घेऊन त्याच्यासमोर आली. त्या दोघांसाठी तिने आणि आईबाबांनी केलेले स्वित्झर्लंड इथे हनीमून बुकिंग. राहुल म्हणाला, अगं आत्ताच लग्नासाठी इतक्या सुट्ट्या झालेत. परत लगेच कशी सुट्टी मिळेल? बाबा म्हणाले, विचारून बघ नाहीतर पुढे ढकलू. राहुल ऑफिसला निघून गेला.
ऋजुता सासूबाई व नेहाबरोबर गप्पा मारत कामात रमून गेली. दुपारी राहुलचा फोन आला. जेवलीस का? तिला फार बरे वाटले. किती समंजस आहे आपला नवरा. किती काळजी घेतो आपली. आणि आपण? ती विचारात पडली. असे का बरे व्हावे? इतक्या असह्य वेदना व्हाव्यात का? सर्वांनाच होतात का? कोणाला विचारावे? पण आपल्याला थरथरायलाही होते ते का? आणि प्रत्येकाला असेच होते तर त्यातून बाहेर कसे पडायचे? ती गोंधळून गेली. राहुलने ऑफिसच्या कामाचे कारण सांगून हनिमून पुढे ढकलले. त्याला माहीत होते ऋजुताला आणखी वेळ द्यायला हवा. त्यानंतरच्या अनेक रात्री अशाच गेल्या. राहुल तिच्या मनाची अवस्था समजून घेत तिच्या भावनांचा आदर राखत होता. कधीही जबरदस्ती केली नाही. पण तिला मात्र अपराधी वाटायला लागलं होतं. हे असं किती दिवस चालणार? तिला स्वतःचा राग येत होता. आपण सुशिक्षित, स्मार्ट, आजच्या युगातील, शहरात वाढलेली मुलगी आहोत. या विषयातील सर्व माहिती आपल्याला आहे. मग असे आता मागे का हटतो? काय विचार करत असेल राहुल माझ्याबद्दल? असाच विचार करून तिने एक दिवस स्वतःशीच ठरवले. आज काही झाले तरी चालेल मी मागे हटणार नाही. आज तिने पूर्ण तयारी केली. खोलीत रोमँटिक अशी सजावट केली. म्युझिक लावले. कँडल्स लावल्या. राहुलचा आवडता हॉट नाईट गाऊन घातला. राहुल खोलीत आला. हे सर्व पाहून निष्क्रियपणे म्हणाला, हम्म, आज आमची शिकार होणार तर? आधीच तुझ्या सौंदर्याने पुरता घायाळ झालोय. आज संपवशील की काय? ती हसली. त्याने तिला पुढे ओढले व तिच्या कानात हळूच म्हणाला, आर you sure? तिला थोडा रागच आला. तिने त्याला ढकलले आणि आपला राग दाखवतच म्हणाली, म्हणायचे काय तुला? त्याने हसून आपले कान धरले आणि म्हणाला, क्षमा असावी राणीसाहेब. ती लाजून हसली आणि त्याच्या मिठीत शिरली. आज ऋजुता खऱ्या अर्थाने आपली होणार. या भावनेने तो अधिकच उत्तेजित झाला. ऋजुतालाही आज सर्वस्व देऊन टाकायचे होते त्याला. आज त्यांचे प्रेम खऱ्या अर्थाने फुलणार होते. ती त्याच्या स्वाधीन झाली. त्याचे दोन्ही हात पकडून तिने आपल्या पाठीवर नेले व त्याच्या श्वासात आपले श्वास मिसळले. दोघेही प्रेमसागरात अखंड बुडाले. आणि तो क्षण आला. ऋजुताला कशाचेही भान नव्हते. ती तर स्वतःलाही विसरली होती. पण. मध्येच तिला वेदना सुरू झाल्या. त्या क्षणाचे वेदना आणि ती भानावर आली. घाबरली आणि थरथरायला लागली. घामाने भिजली. असह्य वेदनेने कळवळू लागली. बराच वेळ तिने प्रयत्न केला. पण तिच्या सहनशीलतेच्या पलीकडे जात होतं सगळं. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. राहुलला तिचे हाल बघवेना. तो थांबला. या आवेगाच्या क्षणी थांबवणे त्याच्यासाठी खूप कठीण होते.
ऋजुता उठली आणि गुडघ्यात डोके घालून रडू लागली. राहुलने तिला पाणी प्यायला दिले आणि म्हणाला, तू झोप आता शांत. आपण सकाळी बोलू. सकाळी ऋजुता तयार झाली. यावेळी झालेला त्रास हा खूप जास्त असल्यामुळे तिला अजूनही वेदना होत होत्या. तिच्या चेहऱ्यावर ते दिसत होते. सासूबाईंनी विचारले, तब्येत बरी नाही का? राहुल म्हणाला, हो अगं आई, मी तिला डॉक्टरकडे नेतो. दोघेही डॉ. आरतीच्या क्लिनिकला गेले. पुढच्या भागात कथा एक वेगळे वळण घेणार आहे. नक्की ऐका.